नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. शनिवारपासून पावसाचा जोर वाढणार, कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील अनेक ठिकाणी जोरदार सरी पडत आहेत. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर काहीसा अधिक आहे. मराठवाडा आणि विदर्भात शनिवारपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तर कोकण आणि घाटमाथ्यावर पुढील 5 दिवस जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा म्हणजेच मान्सून ट्रॅप दक्षिणेकडे झुकला आहे. मान्सूनचा ट्रॅप जैसलमेर, कोटा, गुना, सतना, दलतोगण, दिघा ते पूर्व मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. उत्तर ओडिशा आणि पश्चिम बंगालच्या परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. दक्षिण झारखंड आणि परिसरावर 5.8 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात पुढील 5 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आज आणि उद्या कोकणातील सर्व जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. तर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर आज काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. पूर्व विदर्भातही आज आणि काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील इतर जिल्हे, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. शनिवारी राज्याच्या आणखी काही भागात पाऊस सुरू होण्याचा अंदाज आहे. शनिवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा, खानदेशातील जिल्हे, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली तसेच विदर्भातील गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाडा आणि विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्येही पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवली आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.